City News, वसा जनसेवेचा.
ऑगस्ट 2024ला विभागीय समिती अहवालात दोषी भांडारपाल प्रकाश बोते यांची संपत्ती जप्त करून लिलाव करा आणि येणारा सर्व पैसा शासन जमा करा, तरीही उपसंचालक अकोला डॉक्टर भंडारी कारवाईमध्ये एवढी दिरंगाई का करत आहेत? बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी सातत्यानं चहूबाजूंनी प्रचंड गदारोळ होताना दिसून येत आहे. मात्र एवढं होऊन देखील राज्य शासन आणि त्यांचं प्रशासन या प्रकरणी अजूनही ढिम्मच असल्याचं दिसून येत आहे. आमदार संजय गायकवाड यांनी या प्रकरणी पुन्हा एकदा लक्षवेधी उपस्थित करून शासनाचं या महाभयंकर आणि अजस्त्र भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधण्याचं काम केलं, परंतु तरीही शासनाकडून सातत्यानं या गंभीर विषयाकडे दुर्लक्षच करण्यात येत आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपकरणे आणि औषधांपासून ते स्टेशनरीपर्यंत आजवर शेकडो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. या भ्रष्टाचाराला कोरोनासारख्या महामारीच्या काळात तर प्रचंड ऊत आला होता. या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत अनेकांनी आपले हात धुवून घेतले आणि भ्रष्टाचाराच्या पैशातून अत्यंत बेशरमपणे अवैध संपत्ती देखील जमा केल्या. उपकरणे, औषधी खरेदीचा हा घोटाळ्याचा आकडा तब्बल 200 कोटींपेक्षाही जास्त असल्याचा आरोप होतोय. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आणि सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी सातत्यानं शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलंय. या घोटाळ्यासंदर्भात तक्रारकर्ता खरात आणि दैनिक जनसंचलन सिटी न्यूजनं सर्वप्रथम खुलासा केल्यानंतर त्यावर मोठा गदारोळ झाला. अनेक सामाजिक संघटना, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते यांनी रान उठवण्याचं काम केलं. जिल्हा रुग्णालयात हा भ्रष्टाचार अत्यंत शिस्तबद्ध आणि सामूहिक पद्धतीनं चालतो. या ठिकाणी अनेक जण भ्रष्टाचाराच्या घाणीत बरबटलेले असल्या कारणानं प्रत्येक जण दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. सत्या सिनेमामध्ये एक सुप्रसिद्ध डायलॉग आहे की अगर एक गया तो सब जाएंगे. या उक्तीप्रमाणे प्रत्येक जण भ्रष्टाचारात सामील आपल्या सहकार्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. हा प्रयत्न खालपासून वरपर्यंत होत असल्यानं या प्रकरणी फारच थातूरमातूर कारवाई होताना दिसून येते. आमदार संजय गायकवाडसह इतर आमदार यांनी यापूर्वीही वारंवार या संदर्भात विधानसभेत लक्षवेधी उपस्थित करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलंय. जिल्हा रुग्णालयात झालेल्या या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचारामुळे एकीकडे शासनाला चुना लागतोय तर दुसरीकडे सामान्य नागरिकांना अगदी सामान्य आरोग्य सुविधा देखील मिळत नसल्याचं दिसून येत आहे. काही महिन्यांपूर्वी भांडारपाल प्रकाश बोते हल्ली मुक्काम गोरक्षण रोड परिसर यांच्यावर फक्त निलंबनाची कारवाई करण्यात आली. या घोटाळ्यासंदर्भात जेव्हा चौकशी समिती स्थापन झाली होती त्या चौकशी समितीनं स्पष्ट नमूद केलं होतं की प्रकाश बोते यांनी अत्यंत बेबंदपणे भ्रष्टाचार केलाय. त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या रकमेच्या वसुलीसाठी त्यांची चलअचल संपत्ती जप्त करावी आणि ती लिलाव करून येणारा सर्व रुपये शासन तिजोरीत जमा करावी, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी. या समितीमध्ये एक सदस्य विद्यमान आरोग्य उपसंचालक कमलेश भंडारी हे देखील होते. ते आता आरोग्य उपसंचालक आहेत, परंतु डॉक्टर भंडारी हे सातत्यानं या प्रकरणी पुढील कारवाईस टाळाटाळ करतायत. राज्यातील विद्यमान शासन एकीकडे आपण स्वच्छ प्रशासन देत असल्याचं ढोल बडवत असते तर दुसरीकडे दिव्याखाली अंधार या उक्तीप्रमाणे खाली भ्रष्टाचार प्रचंड पसरलेला आहे. एखाद्या घोटाळ्याप्रकरणी एक आमदार वारंवार विधानसभेत लक्षवेधी उपस्थित करत आहे, तरीही राज्य शासन मात्र अत्यंत ढिम्म आणि ढिसाळपणा दाखवत असल्यानं शासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. यावेळी पुन्हा एकदा आमदार संजय गायकवाड यांनी लक्षवेधीची सूचना दिली आहे. मात्र यापूर्वीच्या लक्षवेधीवर काय कारवाई झाली हे शासनानं जाहीर करणं गरजेचं आहे. एका आमदाराच्या लक्षवेधीकडे सरकार एवढं दुर्लक्ष का करत आहे हे अद्यापर्यंत गुलदस्त्यातच आहे. या भ्रष्टाचारात अनेक बडे मासे गुंतलेले आहेत, त्यामुळे तर कारवाई करण्यास टाळाटाळ होत नाही ना, अशी शंकाही नागरिकांमधून उपस्थित केली जाते. जिल्हा रुग्णालयात झालेल्या भ्रष्टाचारात गेल्या अनेक वर्षात या ठिकाणी येऊन गेलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित, डॉक्टर तडस तसेच अनेक प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकांसह बरेच अधिकारी आणि कर्मचारी देखील गुंतलेले आहेत. परंतु कारवाई मात्र अत्यंत जुजबी करून हा भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न होतो आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं या मुद्द्याला घेऊन जनतेत जागृती करणं आणि दोषींच्या विरोधात शासनाकडे पाठपुरावा करण्याचं काम सुरू आहे. भ्रष्टाचारासंदर्भात झिरो टॉलरन्सची नीती घेऊन दैनिक जनसंचलन काम करत आहे. त्यामुळे आगामी काळातही या विषयावर आवाज उठवण्याचं काम आम्ही करतच राहू. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.